नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आहोत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या कन्नड तालुक्यातील गौर पिंपरी या गावामध्ये. आपल्यासोबत अद्रक उत्पादक शेतकरी आहे. दादा, तुमचं नाव सांगा.
माझं नाव बाबूलाल भावसिंग डोबाळ.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
96992440.
बरं. किट सोडून किती दिवस झाले?
किट सोडून एक 8-10 दिवस झाले आज.
बरं. काय फरक वाटला बरं किट सोडल्याच्या नंतर?
सर, 10 दिवसामध्ये कमीत कमी ती 8 ते 9 इंच तिची वाढ झाली आणि फुटवे पण फार छान निघली हिचे मस्त.
बर.
हो, आणि क्वालिटीवर पण आली.
बर बर.
हो,
प्लॉट आधीच्या पेक्षा जास्त वाढलाय, कसं लक्षात आलं तुमच्या?
फारच सर, मी काडी टोचून ठेवली होती. ज्या दिवशी कीड सोडली त्या दिवशी मी त्या याच्या मापाची, हे जे फुटवे यांच्या मापाची काडी लावून ठेवली याची बरोबरीनं.
हां हां.
आणि मग बघितलं तर मग ते आता त्याचं मी नंतर मग त्याचं पाहिलं 6 दिवसानंतर बघितलं तर 6 दिवस ते 6 बोटं वाढेल दिसले.
हां.
आता परत बघितलं तर परत आता 8 ते 10 बोटं आता वाढून गेली डायरेक्ट.
बर बर बर.
हा, म्हणजे वाढ चांगली होऊ लागली या किटमुळं.
बरं.
हो
बाकी शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल आपण?
सर, मी तर सांगणार की ही किट फारच छान आहे आणि त्याने एका वेळेचा अनुभव घ्यायलाच पाहिजे आणि वापरून बघितली पाहिजे आणि वापरल्याशिवाय कोणाला अनुभव येत नाही.
बरं बरं, धन्यवाद.
हा, हो.